जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये हरण, रोही, रानडुक्कर यासारख्या वन्य प्राण्यांनी शेतीमध्ये घुसून पिके नष्ट केल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. नुकतेच उगवलेले कोवळे पीक या प्राण्यांनी नष्ट केल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई मिळण्यासाठी सम्राट सेनेने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मदत आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. आधीच निसर्गाच्या लहरीमुळे त्रस्त असलेले शेतकरी आता वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे आणखी संकटात सापडले आहेत. उगवलेले पीक वन्य प्राणी नष्ट करत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. एक टक्काही प्रमाणात पीक उरत नाही. वन्यप्राणी शेतमाल मातीमोल करतात आणि शेतकऱ्यांना लाचारपणे हे सर्व पाहण्यास भाग पाडतात. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बिघडत आहे. हजारो रुपयांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांवर आता पुन्हा पेरणीची वेळ आली आहे. मात्र पहिल्याच पेरणीसाठी बँकेचे कर्ज, सावकाराचे कर्ज, घरातील सोने नाणे गहाण ठेवून केलेल्या पेरणीवरच वन्य प्राण्यांनी कळप टाकून नुकसान केले आहे. आता पुन्हा पेरणीसाठी पैशांची तरतूद कशी करावी या चिंतेने शेतकरी त्रस्त आहेत. यामुळे काही शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आली आहे. सम्राट सेनेने या प्रकरणी त्वरित लक्ष देण्याची आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी केली आहे. पंचनामा करून नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांचे रक्षण केले पाहिजे अशी मागणी सम्राट सेनेने केली आहे. शेतकऱ्यांच्या या त्रासावर तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून आणि नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचे आहे.